नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष तर शिंदेगटाच्या आमदारांची झाली पळापळ सुरू. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जलवा अखेर लागला दिसायला आणि यानंतर मात्र ठाकरेंचं ब्रह्मास्त्र बाहेर. उद्धव ठाकरेंचं ह्या हुकमी एक्क्याने भाजप तसेच शिंदेगटाची सर्वात मोठी पिछाट, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रात पुन्हा एकदा मारते सर्वात मोठा जलवा. बघूया सविस्तर महाराष्ट्राच्या राजकारणात आज दुपारीच महत्वाची अपडेट. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी आता आपलं महाराष्ट्रातील सर्वात मोठं ब्रह्मास्त्र काढलं आहे आणि याच ब्रह्मास्त्रामुळे भाजप आणि शिंदेगटाची मोठी पिछाट झाल्याचं सर्वात मोठं वक्तव्य सध्या त्यांनीच केलंय. यामुळे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना खूप महत्त्वाचं स्थान आल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, कालच देशातील सर्वात मोठी निवडणूक म्हणजेच रेल्वे कामगार सेना यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने विजय मिळवला आपण पाहिलं. त्यानंतर ठाकरेंचा जल्लोष मिळाला आणि त्यानंतर आज त्याहूनही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ठाकरेंची शिवसेना मुंबईसह महानगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये, महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सर्वात मोठा विजय संपादित करण्याच्या पार्श्वभूमीवरती अगदी जवळ आल्याची चर्चा शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी बोलून दाखवली आहे. मुंबई महानगरपालिका तसेच महाराष्ट्रातील वेगवेगळ्या निवडणुका जशा जवळ येतील तसे तसे शिंदे गट आणि भाजपमध्ये मोठे वितुष्ट निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. आणि याच वेळेस मुंबईतून उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येऊ लागली आहे, म्हणजे ठाकरेंचा हुकमी एक्का असलेला हा नेता आणि एवढे सामान्य शिवसैनिक ठाकरेंच्या पाठीशी उभे आहेत. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे सहासष्टला शिवसेना निर्माण केली. शिवसेना स्थापन केल्यानंतर मराठी माणसांच्या अस्मितेसाठी ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली. त्यांच्या समवेत खूप मोठे साधारण घरातील, सामान्य घरातील शिवसैनिक देखील त्यांच्यासोबत होते. आणि आता उद्धव ठाकरेंसाठी त्याच ज्येष्ठ शिवसैनिकांनी साथ घातली आहे. ठाकरेंसाठी आता आम्ही या वयातही लढायला तयार आहे. मुंबईतील सर्वसामान्य घरातील ज्येष्ठ शिवसैनिकांची फौज आता उद्धव ठाकरेंच्या दिमतीला मुंबईसह महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. ठाकरेंना सर्वतोपरी मदत करणार असल्याचं या ज्येष्ठ शिवसैनिकांनी म्हटलं.
आम्ही श्रीमान बाळासाहेब ठाकरेंना शब्द दिला होता की शेवटच्या श्वासापर्यंत शिवसेनेशी गद्दारी करणार नाही, ठाकरेंशी बेमानी करणार नाही, ठाकरेंसमवेत राहणार. आता ठाकरेंचं कर्ज चुकवण्याची वेळ आली आहे. आता मुंबईतील जवळजवळ दोनशे सत्तावीस शिवसेना शाखांच्या वॉर्डातील ज्येष्ठ शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आता खंबीरपणे उभे असल्याचं चित्र जाणवू लागलंय. आणि त्यांची कालच मुंबईमध्ये सर्वात मोठी एक ऐतिहासिक सभा प्राप्त झाली आणि या सभेमध्ये त्या सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांनी, कडवट शिवसैनिकांनी ठरवलंय, आगामी काळामध्ये शिंदे सेनेच्या आणि भाजपच्या विरोधात लढण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आता तयार आहोत आणि हेच ब्रह्मास्त्र घेऊन उद्धव ठाकरे आगामी मुंबई महानगरपालिकेसह सर्वच निवडणुका लढण्यासाठी सज्ज झाल्याचं सध्या दिसू लागलंय. आणि मित्रांनो, ही शिवसैनिकांची फौज मुंबईत उद्धव ठाकरेंना पुन्हा आपलं अधिराज्य गाजवण्यास पूर्णपणे भाग पडेल, नव्हे तर पुन्हा ठाकरेंची मुंबईत सत्ता येण्यास कोणीही रोखू शकणार नाही असं दिसतंय. त्याचवेळी मात्र शिंदेगटात मोठी खळबळ उडाली आहे. नुकताच काल सर्वात मोठा सर्वे आल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं जंगी स्वागत मुंबईत दिसायला लागलंय. काल दिलेल्या एका प्रायव्हेट खाजगी संस्थेने उद्धव ठाकरेंच्या शिवसेना मुंबई महापालिकेमध्ये जवळजवळ एकशे तेरा ते एकशे वीसच्या आसपास वैयक्तिक जागा मिळतील आणि ठाकरे पुन्हा एकदा मुंबईवरती कब्जा करतील अशा प्रकारचा सर्वे दिला आहे. भाजपला जवळजवळ चौसष्ट ते सत्तर जागांवरती यश मिळेल असंही या सर्वेने सांगितलंय. शिंदेगटाची मात्र घसरण होऊन ते साधारणतः पंचवीस ते तीस जागांवरती शिंदेगटाचे नगरसेवक मुंबई महापालिकेत निवडून येतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. राज ठाकरेंना देखील पंधरा ते वीस जागा मिळतील अशी शक्यता यांनी वर्तवली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टातून देखील उद्धव ठाकरेंच्या आशा पल्लवित झाल्या असतानाच हा सर्वे उद्धव ठाकरेंसाठी खूप दिलासादायक म्हणावा लागेल. सुप्रीम कोर्टाची तारीख जसजशी जवळ येईल तसतशी शिंदेगट लटकतो लटकतो की काय, शिंदेगटामध्ये थरकाप उडण्याचे चित्र सध्या मुंबईतून दिसू लागले आहेत. एक एक मंत्री, एक एक आमदार आता आपली पळतापळी थोडी झाले का अशी गत त्यांची झाल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा ठाकरेंचा उदय आणि शिंदेगट भाजपाची पिछेहाट होणार असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागले मित्रांनो. आणि तशाच प्रकारच्या सध्या शक्यता समोर येऊ लागल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी कालच ईडीला झाप झाप झापल्यानंतर ईडीला नोटीस बजावली आहे. तुम्ही अगदी खालच्या पातळीवर येऊन टीका टिप्पणी करून राजकारणात मध्ये तुमचा येण्याचा हक्क नाही असं ईडीला बजावलं आहे.
कोणालाही आतमध्ये टाकण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला? एक न्यायव्यवस्थेपेक्षा तुम्ही मोठे झालेत का? असा कडक इशारा ईडीला दिल्यानंतर मात्र ईडीची पळतापळी थोडी झाली आहे. अधिकारी देखील भांबावले आहेत. यामुळे भूषण गवईंनी आपला पहिला इशारा ईडीकडे दिल्यानंतर आता निवडणूक आयोगाकडे आणि नंतर मात्र शिवसेनेच्या चिन्ह आणि पक्षाकडे आपला बोलबाला सुरू करतील अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कालच म्हटल्याप्रमाणे जेव्हा मी सर्व सर्वोच्च न्यायालयातून निवृत्त होईल तेव्हा कुठेही नोकरी करणार नाही, कोणत्याही पक्षाच्या बाजूने जाणार नाही, कुठलंही राज्यपालाचं पद घेणार नाही, असंही त्यांनी महत्वाचं मोठं वक्तव्य करून त्यांनी आपल्या निकालाचे साफ निर्देश सध्या सरकारला दिले आहेत. त्यामुळे भाजपसाठी ही धोक्याची घंटा आहे. ज्या ज्या प्रकारे भाजपने महाराष्ट्रासह देशभरामध्ये राजकारण केलंय, आता त्या राजकारणाची परतफेड त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे आता सर्वोच्च सर न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांना मात्र भाजप यांच्या दणक्याने भाजपच्या संपूर्ण गटामध्ये आता थरकाप उडू लागला आहे. ईडीला हाताशी धरून संपूर्ण देशभरामध्ये खूप मोठा गोंधळ घालण्याचा प्रयत्न सध्या भाजप करत होती. वेगवेगळ्या राजकीय पक्षांना संपवण्याचा ईडीद्वारे प्रयत्न करत होती. आता मात्र त्याला चाप बसणार असून न्यायालयाने असे निर्देश नोटीस ईडीला दिल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी उलटफेर उलटफेर पाहायला मिळू शकतोय. मित्रांनो, ही होती राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड आणि यानंतर शिवसेनेचं चिन्ह आणि पक्ष याचा निकाल लागून उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल अशी शक्यता सध्या वर्तवल्या जात आहेत. आगामी काळामध्ये काय होतं हे पाहायला आपण आहोतच, परंतु सध्या मात्र देशाच्या राजकारणातून उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंदाच्या बातम्या येऊ लागल्या आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात असणाऱ्या शंका आणि ठाकरेंप्रती असणारं आपलं प्रेम आपल्या अवघ्या अवघ्या दोन शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद.